सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास विद्यालय येथे फकिरा ग्रामीण कवी संमेलन, अण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव तसेच शिक्षण महर्षी हिम्मतराव भाऊसाहेब गरुड यांच्या पुण्यस्मरण निमित्त छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास विद्यालय येथे फकिरा ग्रामीण कवी संमेलन मोठ्या थाटात संपन्न झाले. कवी संमेलन प्रसंगी आलेल्या मान्यवरांचे शालेय विद्यार्थ्यांना ढोल ताशाच्या गजरात व लेझिम संचलन करत स्वागत केले. सर्वप्रथम मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व स्वर्गीय हिम्मतराव भाऊसाहेब गरुड यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य कैलास इंगळे, उद्घाटक प्राध्यापक अंबादास सगट, माजी जिल्हा परिषद सदस्या शिल्पाताई गरुड, नाट्यकर्मी राजेंद्र सपकाळ, निसर्ग कवी धनंजय गव्हाले, चित्रकार संतोष आवटी, साहित्यिक काशीनाथ शेजूळ, सुरेश घोंगडे, दादाराव फुसे, तुळशीराम वाकोडे, राजू आठवले, ज्ञानेश्वर गायके, रामदास बलांडे, दौलत भारती, अस्लम शहा, माणिक सोनवणे, प्रतिभा साबळे, लक्ष्मण वाल्डे, बंडू गायकवाड, विशाल नवले, ज्ञानेश्वर दौड, दादाराव जाधव, प्रवीण दाभाडे, काशीनाथ शेजूळ, वैष्णवी शिंदे, पवन ठाकूर, उमेश नेव्हारे सह आदींची उपस्थिती होती. मान्यवरांचा सन्मान शिल्पाई गरुड, नानासाहेब गायकवाड यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बेबी भगडे, वंदना पालकर यांनी तर आभार प्रदर्शन नाना गायकवाड यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक रायभान जाधव यांच्यासह शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. पाहूया कार्यक्रमाचा काही भाग. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
प्रौढ प्रताप पुरंदर, वीर पराक्रमी रणधुरंदर, सिंहासनाधीश्वर राजाधिराज, बहुजन प्रतिपालक, कुलवाडी भूषण, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. विश्वरत्न साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.
हिम्मतराव भाऊसाहेब गरुडांचा.
अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी प्रतिमेच्या स्वरूपात असणारे आपले अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा एक मार्ग सांगणारा दीप प्रज्वलन, ते जे अंधारामध्ये जे दीप प्रज्वलन आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करतो आहोत.
असंच दीप प्रज्वलनाने प्रज्वलनाने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. अंगणामध्ये तुळस कार्याच्या आठवणी काळही पुसू शकणार नाही तुमच्या कार्याच्या आठवणी.
भारत माता की.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
स्वागतम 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 स्वागतम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव तथा निमित्त आज आपण या ठिकाणी फकिरा ग्रामीण कवी संमेलन वर्ष आठवे तथा चित्र प्रदर्शन या दोन्ही कार्यक्रमांचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाप्रसंगी आपल्याला कवयित्री म्हणजे प्रमुख अतिथी सर्वजण आपण आपल्याला.
जोड असली पाहिजे, आधार असला पाहिजे.
उसके बाद ये इंटर यूनिवर्सिटी यूनिवर्सिटी होता है जब
आणि ते जे साहित्य आहे ते साहित्य मला असं वाटते सरस साहित्य, समाजाचं साहित्य असतं.
जो आप स्टैंडर्ड के बाद जो आप एडमिशन लेते हो, इंजीनियरिंग
अण्णाभाऊ साठे आपल्या एकोणीसशे अठ्ठावन्नला पहिलं दलित साहित्य संमेलन होतं आणि उद्घाटन माझ्यासारखंच उद्घाटन करतं, उद्घाटनाच्या भाषेत असे म्हटले
B A, B Com, B S C, जो आप एडमिशन लेते हो उसको बोलते हैं यूनिवर्सिटी लेवल। तो यूनिवर्सिटी लेवल के ऊपर भी ये गेम इंक्लूड किया है।
की
और दो दिन पहले ही ये गेम the world मतलब वर्ल्ड में ये जो गेम होते हैं,
हा जो वंचित समाज आहे, उपेक्षित समाज आहे, त्याचं वेगळं दुखणं आहे. समाजामध्ये अनेक घटक असे वंचित आहेत आणि मग तो जो समाज आहे त्या मराठी साहित्याकडे कसा बघतो,
किया है।
तर त्याची काय अपेक्षा असं अण्णाभाऊ साठे म्हणतात की त्याला काही वाटत नाही, त्याला काही लागत नाही. त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही जसे आहोत, आम्ही जसे जगतो, आम्ही जसे राहतो, आमचं जसं जीवन आहे तसंच जीवन जसंच्या तसं तुमच्या साहित्यात आलं पाहिजे. आणि नेमकं हे येत नाही म्हणून दलित साहित्याची अशी गरज भासलेली आहे की काय झालं की आम्हाला या मराठी साहित्यामध्ये.
ऑलिम्पिकला स्पर्धा झाल्या, वनिता फोगट आणि दुसरी मनू भाकर नावाच्या विद्यार्थिनीने त्या ठिकाणी त्या मुलीनं स्व आपलं ब्रॉन्झ पदक पटकवलेलं आहे. आपल्या सगळ्या जणी लपलेल्या आहे. मॅडमनी उल्लेख केला कोणीतरी ही अहिल्या आहे, जिजाऊ आहे, सरांनी केला, ते आपल्यामध्ये आहे, फक्त ते आपल्याला पेटवता आलं पाहिजे. तुम्हाला हरिण माहिती आहे, त्याच्याजवळ कस्तुरी असते, पण त्याला काय वाटतं वास कुठून तरी दुसरीकडून येतो, ते सारखं पळत असतं. पण मित्र, खरी गुणवत्ता, खरे यशाचं सूत्र आपल्यामध्येच दडलेलं आहे. जी जी लोक जगामध्ये सक्सेस झाली सगळ्यांना चोवीस तासच मिळालेले. असं एखाद्या जगातलं घड्याळ आहे का तिथं अठ्ठावीस तास आहे, पंचवीस तास आहे? म्हणून आपल्या आयुष्याचं प्लॅनिंग करा, आपलं आयुष्य घडवा आणि आपल्याकडे बघून तुम्ही जर मोठे झाले तर तुमचं कुटुंब, तुमची शाळा सगळं या ठिकाणी मोठं होतं. म्हणून या प्रसंगी मला या ठिकाणी बोलवलं. खरं तर मी पन्नास मिनिटं नॉनस्टॉप बोलू शकतो, तर बोलण्याची सवय आहे, पण तुमची मानसिकता लक्षात घेता या ठिकाणी मी समारोहाकडे येतो. आपण सर्वांनी मला हा जो सन्मान केला जातो सर, मी औपचारिक आपले आभार मानणार नाही सगळ्या संयोजकांचे, पण मी कायम आपल्या ऋणात राहील आणि भविष्यात सुद्धा या ठिकाणी मला निश्चित यायला आवडेल अशी सुद्धा या निमित्तानं ग्वाही देतो. खरं तर मी कवी नाही, वेगवेगळ्या अंगाने समीक्षणात्मक लेखन करत असतो, पण मला या संमेलनाचा अध्यक्ष केलं हे सगळं एकंदरीत भाग लक्षात घेता शेवट माझ्या एका छोट्याशा कवितेनं करतो. कवितेचं शीर्षक आहे खोपा. पावसाळ्यात नदीत खेळताना खोपा माहिती ना, वाळूचा खोपा करतो आपण. पावसाळ्यात नदीत खेळताना ओल्या वाळूचा खोपा तुला कधीच जमला नाही. माझ्या आखीव रेखीव खोप्याकडे बघून, माझ्या आखीव रेखीव खोप्याकडे बघून तू हळूच म्हणालीस, इथून पुढे आपल्या दोघांचा खोपा एकच, इथून पुढे आपल्या दोघांचा खोपा एकच. धन्यवाद.
सुखी झालं जीवन सार भोग असा सरला, की सुखी झालं जीवन सार भोग असा सरला. सुखी ठेवा अंबाबाई माझ्या गुरुला, सुखी ठेवा अंबाबाई माझ्या गुरुला. एकटाच होतो जगी नव्हतं मला कोणा, अन गुरुनीच केलं माझ्या जीवनाचं सोनं, अन गुरुनीच केलं माझ्या जीवनाचं सोनं. आणि तेज त्यांचं लाजविता चंद्र अंतार्याला, आणि तेज त्यांचं लाजविता चंद्र अंतार्याला. सुखी ठेवा अंबाबाई माझ्या गुरुला, सुखी ठेवा अंबाबाई माझ्या गुरुला.
काय विचारलं? नाव विचारलं. हे हा तूच, काय नाव तुझं? साहेबांनी प्रश्न विचारला, नाव काय तुझं? तर आता ग्रामीण भागातला मुलगा तो, नाव कसं सांगणार? ते उठलं ते कसं सांगताय? हो ना, पांड्या आहे, पांड्या. पांड्या म्हटल्याबरोबर साहेबाला राग आला आणि तर अशी वाजवली साहेबाला खणकन कानाखाली. पांड्या सांगतो, पांड्या म्हणतो पांडुरंग म्हणाव. काय म्हणाव? पांडुरंग. काय म्हणतो? पांडुरंग, पांडुरंग. शाबाश, असं सांगायचं. लगेच साहेबांनी मागं विचारलं, हा तू तू तुझं नाव सांग रे. तो उभं राहिला, तो म्हणतो सा सांडुरंग. साहेब म्हणले की काय झालं? त्याने दुसऱ्या दुसऱ्या मुलाला विचारलं, हा तू सांग रे तुझं काय नाव? ते चंदूरंग. साहेबांना वाटलं हे काय होऊ लागलं. मग शेवटच्या मुलाला विचारलं, तो मुलगा उभा राहिला, तो तुझं नाव काय रे? ते म्हणतं असलम रंग. मग साहेबाला वाटलं हे काहीतरी वेगळं होतंय, म्हणून त्यांनी प्रयोग म्हणजे थोडं वेगळा विचार केला. एका मुलीला विचारलं, हा तुझं नाव काय ग? ती म्हणते कविता रंग.
साहेब म्हणले हे काय आहे? सर म्हणे अरे साहेब तुम्ही पैसे व्यवस्थित प्रश्न विचारा ना, असं काय नाही सर. हा ठीक आहे, तुम्ही काही सांगायचं नाही, मी बरोबर विचारतो काय विचारायचं ते. साहेबांनी प्रश्न बदलला. साहेबांनी विचारलं की भविष्यात म्हणजे मोठे झाल्यानंतर तुम्ही काय बनणार, असा प्रश्न त्यांचा होता. मग एका मुलानं विचारलं त्यांनी, हा तू रे मोठं झाल्यावर काय बनशील, काय बनशील असं म्हटल्याबरोबर ते मुलगा उठला आणि तो कसं म्हणतो, इंजिनियर. जसं त्यानं इंजिनियर म्हणलं त्याच्या नाकातून दोन ट्या खाली आल्या. आल्याबरोबर साहेबांनी ते बघितलं आणि म्हणलं, अरे बाप, शेंबूड पुस पुस असं म्हटल्याबरोबर त्यानं पण मागं पुढे पाहिलं नाही, त्यानं काढली तलवार.
साप तर चढत चढत जाणारा ताप आहे. आणि बायको, अरे ही बायको, अरे ही बायको तर कायमचा हरी ताप आहे. सासू सासू सासरा, साडू साली और पत्नी, इनसे हो गए जाम. एक पांच बीमारों पे करेगा काम. दुनिया भर का फेमस ब्रांड एक ही नजर में मिलेगा आराम. और वो है सासू सासरा, साडू साला आणि पत्नी यांच्यामुळे झाला जाम. या पाच जुनाट रोगावर करेल काम. जगातला प्रख्यात ब्रा एवन ब्रांड काढून टाकल थंडा घाम आणि एकाच नजरात मिळेल आराम. आणि ती आहे साली, ही साली आहे झेंडू बाम. आणि ही साली आहे झेंडू बाम.
चौकात चौकात उभे खरंच सांग कुठे आहेस तू, अगं जळणाऱ्या तिच्यात की जाळणाऱ्या त्या चौकात? खरंच सांग कुठे आहेस तू, अगतिकेने जळणाऱ्या तिच्यात की जाळणाऱ्या त्या चौकात? माझ्या कविता समजून घ्या, कारण आपल्या लहानपणापासून सांगितलं जातं की देव हा तुमच्यात माझ्या सगळ्या चराचरामध्ये आहे. तर माझे हेच प्रश्न आहे की तू कुठे आहेस?
घरात कोपऱ्यातील भाबडा जीव, घरात कोपऱ्यातील भाबडा जीव तुझ्यासाठी उपास तापास पूजा अर्चा, ती मुलगी म्हणून तिचीच गावभर चर्चा. आणि आई आपली घरात उपास तापास करत असते. घरात कोपऱ्यात घरात कोपऱ्यातील भाबडा जीव तुझ्यासाठी उपास तापास पूजा अर्चा, ती मुलगी म्हणून तिचीच गावभर चर्चा. खरंच सांग कुठे आहेस तू, त्या भाबड्या जीवात की त्या गावभर चर्चेत. ती निष्पाप कळी अनवाणी तुझ्या देवळात, ती निष्पाप कळी अनवाणी तुझ्या देवळात, अन कुस्करून टाकल्या जाते तुझ्याच अंगणात. खरंच सांग कुठे आहेस तू, निष्पाप कळीत की राक्षसांच्या त्या विचारात. गावातील सर्व सण खास तुझ्यासाठी, गावातील सर्व सण खास तुझ्यासाठी, तुला जेवू घालून झोपतो तो उपाशी पोटी, त्याच्या गळ्याला काट्या दोर, त्याच्याच गळ्याला काट्याचा दोर, त्याच्यावर पोचणारा माती घोर. खरं सांग कुठे आहेस तू, खरंच सांग कुठे आहेस तू, काट्याच्या त्या दोरामध्ये आवळणाऱ्या त्या चोरांमध्ये. खरंच सांग कुठे आहेस तू, काट्याच्या त्या दोरामध्ये की आवळणाऱ्या त्या चोरांमध्ये. धन्यवाद मित्र.
रानमाळी हिरव्या खानी फुंकत येती धारा, धुंद पावली खेळ बावरा सुसाट सुटला वारा. मेघ बरसती भूतांतळ सजल्या वाटा, गंध कोवळा फुला फुलांनी बहरून आल्या लाटा. चिंबून गेली वेदळ धरणी कहर दाटला आधरा, धुंद पावली खेळ बावरा सुसाट सुटला वारा. आलो माळी हिरव्या खानी फुंकत येती धारा, धुंद पावली खेळ बावरा सुसाट सुटला वारा. सोन कळ्यांच्या कोरी हिंदोळे झिरमिर फुलती पाने, लव लव पाती नाच नाचती मधुर सुरांचे गाणे. शिवार डोले गणपती मखमालीचा भारा, धुंद पावली खेळ बावरा सुसाट सुटला वारा. आलो माळी हिरव्या खानी फुंकत येती धारा, धुंद पावली खेळ बावरा सुसाट सुटला वारा.